नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं GK education group या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाटील ही जी स्पर्धा परीक्षा असते, या स्पर्धा परीक्षेमध्ये उपयुक्त ठरणारे असे जनरल नॉलेजचे 10 प्रश्न बघणार आहोत. चला तर मित्रांनो, सराईने वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, स्वामी विवेकानंदांचे मूळ नाव काय होते? उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, नरेंद्र दत्त. स्वामी विवेकानंदांचे मूळ नाव नरेंद्र दत्त असे होते. प्रश्न दुसरा आहे, भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, दादाभाई नौरोजी. भारताचे पितामह म्हणून दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. प्रश्न तिसरा आहे, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, सातारा. महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण सातारा जिल्ह्यात आहे. प्रश्न चौथा आहे, डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? उत्तर आहे option number C, Pune Mumbai. Deccan Queen ही रेल्वे खालीलपैकी पुणे मुंबई या मार्गावर धावते. प्रश्न पाचवा आहे, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कुठे भरते? उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, नागपूर. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे भरते. प्रश्न सहावा, देशातील सर्वात पहिले मातीचे धरण गणले जाणारे गंगापूर धरण खालीलपैकी कोणत्या शहराजवळ आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, नाशिक. देशातील सर्वात पहिले मातीचे धरण गणले जाणारे गंगापूर धरण खालीलपैकी नाशिक शहराजवळ. प्रश्न सहावा आहे, शाहिस्तेखान हा नात्याने औरंगजेबाचा कोण होता? उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, भाचा. शाहिस्तेखान हा औरंगजेबाचा नात्याने भाचा होता. प्रश्न आठवा आहे, संत्रीमध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, सायट्रिक. संत्रीमध्ये सायट्रिक आम्ल असते. प्रश्न नववा आहे, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, कर्जत. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात आहे. प्रश्न दहावा आहे, खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, सिंधुदुर्ग. शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग हा किल्ला बांधला आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असेल तर आपल्या GK education group या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एखाद्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.